जळगाव लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटातर्फे करण पवार यांना देण्यात आलेली उमेदवारी आता सत्ताधारी भाजपाला डोकेदुखी ठरली असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ यांच्या विरोधात विरोधी पक्षाला तुल्यबळ उमेदवार मिळाल्याने आता भाजप कोंडीत सापडलाय. त्यामुळे पुन्हा उमेदवार बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्या असून त्याकरिता संकटमोचक गिरीश महाजन हे सक्रिय झाल्याची माहिती मिळाली. भाजपाने स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली, त्यानंतर भाजपामध्ये नाराजी सत्र सुरू झाले. गेल्या पंचवार्षिकमध्ये लोकप्रिय व कामात कुशल असलेले खासदार उन्मेष पाटील यांचे तिकीट पक्षश्रेष्ठींनी कापले. हे कार्यकर्त्यांना आवडले नाही. त्यामुळे कुठेतरी उन्मेष पाटील यांनाही अन्याय झाल्याची भावना निर्माण झाली. अखेर त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला. तसेच पारोळा येथील युवा करण पवार यांच्यासह उन्मेष पाटील यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला. त्याचवेळी उन्मेष पाटील यांना पुन्हा ठाकरे गटाकडून तिकीट देण्याची तयारी सुरू झाली. मात्र उन्मेष पाटील यांनी मास्टर स्ट्रोक खेळत मैत्री भावना जपून करण पवार यांचे नाव उमेदवारीसाठी पुढे केले. तसे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही जाहीर केले आहे.